बाई, काय एक नंबर भाजी झाली बाई हे. काय एक नंबर भाजी केली बाई तुया. खरं असं पाहिल्यावर तर असं वाटते की मटणाचे पीसच आहेत का? तर बाई चला, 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 गडबड करू नका, भांडणं करू नका, पटकन पटकन चला. शीतलबाईच्या चॅनलवर एक नंबर रेसिपी आली. काय एक नंबर रेसिपी आहे. तर चला मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही कसे आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा मित्रांनो. काय एक नंबर झणझणीत चमचमीत भाजी बनवली. तर मस्त एक नंबर विदर्भाच्या फॅशनमध्ये बिलकुल वड्या बनवल्या. तर चला मस्त वड्या कशा बनवायच्या, तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं, आहे ना. तर त्यासाठी मस्त मूठभर वड्या घेतल्या, एवढूशाकच घ्या लागतात. मूठभर वड्या घेतल्या ना, तेच लय मोठ्या मस्त शिजतात, फुगून मोठ्या होतात लय साऱ्या. तर चला रेसिपीला स्टार्ट करू. त्यासाठी घेतलं मी एक पॅन, त्याच्यातनी टाकलं तेल, आता टाकलं त्याच्यातनी मस्त वड्या. वड्या मस्त बिलकुल फ्राय करायच्या व्यवस्थित लालसर होईपर्यंत. आणि त्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित त्या वड्याला इकडून तिकडे, तिकडून इकडे मस्त व्यवस्थित फिरू द्यायचं. आणि आता पहा मस्त कलर चेंज झाला आपल्या वड्याचा. तर एक नंबर आपल्या वड्या पहा, पाहूनच असं वाटते की आत्ताच खाऊन घ्यावं का, आहे ना. तर अशा विदर्भाच्या फॅशनमध्ये मस्त वड्या बनवतो मी. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हे मस्त एका प्लेटीत काढून घ्यायच्या बरं, नाहीतर घेसान खाऊन, कारण हे पाहिल्यानंतर ना आपण आपल्या जिभेले ना आवरू शकत नाही. पण खाऊन काही घेऊ नका, याची बनवावं लागते भाजी. तर चला आता काढू आता मसाला आपण. तर मसाला पहा काय काय काढला आहे ना. त्यासाठी मस्त जिरं घेतलं, 7-8 लसणाच्या मस्त पाकळ्या घेतल्या आणि थोडासा धनिया घेतला. याले मस्त व्यवस्थित कुट्याचं बिलकुल, एखादी आपली असं मस्त बारीक कुटायचं आहे ना. तर मस्त व्यवस्थित कुटून घेतलं आपण आता एक नंबर बारीक. बारीक कुटल्यानंतर चला आता मस्त आपण कांदा बिंदा कापून घेऊ. मी एकच कांदा घेतला, तुम्ही दोन बी घेऊ शकता आहे ना. तर एक कांदा घेतला. आपल्या उन्हाळ्यात कसं असते, मस्त वरण असते, वरणासोबत तोंडी लावायला मस्त वड्या असतात मुंगाच्या डाळीच्या. काय भन्नाट जेवण लागते ना मग. आमच्या विदर्भात ना अशीच फॅशन आहे बरं. वरण नाहीतर वांग्याची भाजी, वरण नाहीतर वड्या असं असते. तर चला एक कांदा कट करून घेतला मस्त. आता टोमॅटो कट करून घेऊ व्यवस्थित बारीक. आणि चला आता मस्त भाजीले मस्त फोडणी देऊ. तर मी अति पॅन ठेवलं गॅसवर, त्याच्यात टाकलं मस्त तेल, आता टाकलं मस्त जिरं. आता मस्त कांदा टाकून देऊ. आता जिरं मस्त डान्स करायला लागलं, आता देऊ कांदा टाकून. कांदा मस्त ब्रेक डान्स चालू आहे कांद्याचा.
मस्त पायात बसायचं नाही त्याला, त्या कांद्याला इकडे तिकडे फिरू द्यायला लागते ना, नाहीतर मग तो ब्रेक डान्स झाल्यानंतर तो बशीन लावणी करत. तर त्यासाठी आता आपण टाकले त्याच्यातनी पेस्ट जे आपण कुटली होती मस्त आहे ना, पेस्टले बी टाकायचं. पेस्ट जे आहे त्याला व्यवस्थित इकडून तिकडून व्यवस्थित फिरवायचं. आता टाकू दुनियाभरचे मसाले. हे पहा, मस्त मिरची पावडर टाकली, धनिया पावडर टाकली, हळद टाकली, आणखीन गरम मसाला टाकला ना. आता मस्त व्यवस्थित फिरून घेऊ, एक जीव होईपर्यंत व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि मनापासून भाजी बनवायची बरं, है ना. नाहीतर आपलं आपलं फक्त शरीर इकडे आणि मन दुसऱ्याकडे असं काही नाही. तर आता टाकू मस्त टोमॅटो. टोमॅटो व्यवस्थित होऊ देऊ चांगले, कारण टोमॅटो भाजीत दिसू द्यायचे नाही. टोमॅटो जर भाजीत दिसले तर भाजीची टेस्ट जाते. नमक नमक टाकू. आता थोडंसं पाणी टाकू, ताकी जे आपले टोमॅटो आहे ते व्यवस्थित आपले शिजले पाहिजे. थोडंसं झाकण ठेवू 5 मिनिट. 5 मिनिटांना पाहू आता आपले टोमॅटो व्यवस्थित झाले का. तर तुम्ही बघू शकता, आता आहे ना, म्या मस्त सराट्यानं त्याला बारीक बारीक करून घेतलं आहे ना. पहा, आता व्यवस्थित बारीक झाले आपले टोमॅटो. तर आता हे टाकू वड्या याच्यात मसाल्यातनी आणि व्यवस्थित इकडून तिकडे तिकडून इकडे मस्त यायले फिरून घेऊ वड्याले. आणि आता टाकू मस्त गरम पाणी. तर गरम पाणीच टाकायला लागते, प्रत्येक भाजीतनी गरम पाणी टाकायला लागते. थंडगार पाणी जर तुम्ही वतलं भाजीत की भाजीचा झाला सत्यानाश. हां, मग घरचे लोक जेवतीन बी नाही. त्यासाठी मस्त गरम पाणी टाकलं आणि व्यवस्थितच पाणी टाकायला लागते, कारण हे वड्या आहे ना पूर्ण पाणी पिऊन घेतात ते. तर पहा, आता आपल्या वड्या झाल्या तयार. पहा, व्यवस्थित मस्त आपल्या वड्या शिजल्या. आता तुम्ही बघू शकता काय भन्नाट रेसिपी झाली. काय सांगू तुम्हाला, एक नंबर रेसिपी झाली. पहा, पाहिल्याबरोबर असं वाटते की कोणाकोणाच्या तोंडाले पाणी सुटलं, प्लीज कमेंट करून सांगा. तर पहा, भन्नाट रेसिपी झाली आपली वड्याची, है ना, एक नंबर बिलकुल. पहा, असं वाटते की हे पीसेस आहेत का मस्त बारीक कट केलेले आहे की नाही मटणाचे. तर मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ कसा आवडला, रेसिपी कशी आवडली मला तर प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट बी करत ना बुवा, ना लाईक बी करत ना, पाहता फक्त पण लाईक करत ना. किती मेहनत लागते बरं करायसाठी, लई मेहनत लागते. तर खरोखर मनापासून अंतकरणापासून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, तुमच्या मित्रात शेअर करा, है ना. आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुमचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आणि खरोखर नवीन असाल तुम्ही तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकन प्रेस करा, ताकी जो बी व्हिडिओ टाकीन ना मी तो तुमच्याजवळ पय्यत पय्यत येऊन जाणार आहे. त्यासाठी म्हणतो की बेल आयकन जरूर दाबा. तर मित्रांनो, खरोखर सांगा रेसिपी कशी आवडली. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक ठोका, एक कमेंट ठोका. तर आजचा भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.